नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये वर्गसमीकरणाची मुळे आणि सहगुणक याच्यातील संबंध म्हणजेच अल्फा आणि अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा यांच्या किमती आपण कशा काढायच्या हे बघितलेलं आहे. तर आता आजच्या व्हिडिओत आपण त्यावर आधारित जी सोडवलेली उदाहरणं पुस्तकात दिलेली आहेत ती बघणार आहोत. आता इथे बघा, हे पहिलं उदाहरण काय आहे, तर अल्फा आणि बीटा ही 2x वर्ग अधिक 6x वजा 5 बरोबर 0 या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. आता यामध्ये आपल्याला अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाच्या किमती काढायच्या आहेत. आता सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे, हे जे दिलेलं समीकरण आहे त्याची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स वर्ग अधिक सी बरोबर 0शी करून घ्यावी लागते. मग आता ती तुलना केल्यानंतर आपल्याला काय उत्तर मिळतं, तर ए बरोबर 2 मिळतात, बी बरोबर 6 मिळतात, सी बरोबर वजा 5 मिळतात. मग आता आपल्याला काय करायचं आहे, अल्फा अधिक बीटा आधी काढायचं आहे. त्याचं सूत्र आपल्याला माहीत आहे वजा बी छेद ए. मग या किमती काय करायच्या आहेत, या सूत्रात ठेवून घ्यायच्यात. बीची किंमत आहे 6, एची किंमत आहे 2, मग वजा 6 छेद 2, मग बे त्रिक 6 भाग जातो, मग उत्तर येतं वजा 3. म्हणजे अल्फा अधिक बीटाची किंमत मिळाली आपल्याला वजा 3. आणि अल्फा गुणिले बीटा काढायचे ते सूत्र आपल्याला माहिती आहे सी छेद ए. मग यामध्ये किमती ठेवून घ्यायच्या. सीची किंमत आहे वजा 5, एची किंमत आहे 2, म्हणून वजा 5 छेद 2. अशा पद्धतीने आपल्याला अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा यांच्या किमती मिळालेल्या आहेत. आता आपण उदाहरण क्रमांक 2 बघूयात. आता हे उदाहरण क्रमांक 2 बघा, एक्स वर्ग वजा 13 एक्स अधिक के बरोबर 0 या वर्ग समीकरणाच्या मुळांमधील फरक 7 आहे, तर केची किंमत काढा असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मग आता आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, नेहमीप्रमाणे या दिलेल्या समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0शी करून घ्यावी लागणार. मग आपल्याला काय मिळतं, ए बरोबर 1, बी बरोबर वजा 13, सी बरोबर के. मग आता समजा आपण काय समजायचं इथे की अल्फा आणि बीटा या दिलेल्या वर्गसमीकरणांची मुळांमध्ये अल्फा हा काय आहे, ग्रेटर दॅन बीटा, म्हणजे अल्फा हा मोठा आहे बीटापेक्षा, असं गृहीत धरून हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. म्हणून अल्फा अधिक बीटा बरोबर सूत्र आहे वजा बी छेद ए बरोबर वजा कंसामध्ये वजा 13 छेद 1, आणि मग उत्तर काय येतं आपल्याला 13. हे झालं विधान क्रमांक 1. परंतु alpha minus beta is equal to 7, म्हणजे अल्फा आणि बीटा यांच्यातला फरक किती दिला आहे आपल्याला 7, हे दिलेलं आहे आपल्याला उदाहरणात सांगितलेलं आहे विधान क्रमांक 2. म्हणून मग आता अल्फा 2 अल्फा बरोबर 20. आता 2 अल्फा कसे आले तर समीकरण 1 आणि 2 यांची काय केली, बेरीज केली. मग बीटा अधिक बीटा वजा बीटा कॅन्सल झाले, हे 2 अल्फा आणि 13 अधिक 7 म्हणजे 20, हे असं आपल्याला उत्तर मिळालं. मग आता इथे काय केलं, अल्फा बरोबर 10 आले. मग आता हे जे अल्फा बरोबर 10 आहेत ते काय केले आपण, अल्फा अधिक बीटा बरोबर 13 ह्या समीकरणात ही 10 अल्फाची किंमत घातली विधान क्रमांक 1 वरनं. मग इथे आपल्याला काय मिळालं, बीटा बरोबर 13 वजा 10. मग बीटा बरोबर किती आलं उत्तर आपलं 3 आलं. परंतु अल्फा गुणिले बीटा बरोबर सूत्र काय आहे, सी छेद ए. पण आता आपल्याला केची किंमत काढायची, म्हणून मग हे ह्या किमती ज्या आहेत त्या आपण काय केल्या आहेत, अल्फा बीटाच्या ह्या सूत्रात लिहून घेतल्या. म्हणून 10 गुणिले 3 बरोबर के छेद 1, कारण आपला सी काय धरला आहे आपण इथे के धरला आहे आणि हा जो ए आहे ते किती आहे इथे 1 आहे. म्हणजे मग आपल्याला उत्तर काय मिळतं, 10 गुणिले 3 म्हणजे किती, 30 येतात, म्हणून के बरोबर 1 येतं. तर अशा प्रकारे त्यांनी आपल्याला केची किंमत विचारली होती, ती आपल्याला या इथे उत्तर मिळालेलं आहे. हे समीकरण 3 बघा काय आहे, अल्फा आणि बीटा ही एक्स वर्ग अधिक 5x वजा 1 बरोबर 0 या समीकरणाची मुळे आहेत. तर अल्फाचा घन अधिक बीटाचा घन आणि अल्फाचा वर्ग अधिक बीटाचा वर्गाच्या किमती त्यांनी आपल्याला विचारलेल्या आहेत. मग आता इथे आपण ह्या दिलेल्या समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर करून घ्यायची, बस अधिक सी बरोबर 0 याच्याशी करून घ्यायची. मग आपल्याला काय मिळतं, ए बरोबर 1 मिळतो, बी बरोबर 5 मिळतात, सी बरोबर आपल्याला किती मिळतात, वजा 1. मग आता आपण काय करायचं आहे, त्या किमती अल्फा अधिक बीटामध्ये ठेवून घ्यायच्या. म्हणून वजा बी छेद ए बरोबर वजा 5 छेद 1 बरोबर वजा 5 ही आली किंमत कुणाची, अल्फा अधिक बीटाची. आणि अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए बरोबर वजा 1 छेद 1 बरोबर वजा 1 ही आली किंमत वजा अल्फा गुणिले बीटाची किंमत आली वजा 1. मग आता आपल्याला अल्फाचा घन आणि बीटाचा घन काढायचा आहे. मग तो कसा काढायचा, तर एका कंसात अल्फा अधिक बीटाचा घन वजा 3 अल्फा बीटा दुसऱ्या कंसात अल्फा अधिक बीटा. म्हणून आता काय करायचं आहे की वजा 5चा घन ही काय किंमत कुणाची आली आपली इथे, अल्फा अधिक बीटाची किंमत आली वजा 5 आणि इथे वजा 3 गुणिले अल्फा बीटा म्हणजेच वजा 1 गुणिले वजा 5 हे आपल्याला मिळालेलं आहे. मग 5चा घन किती येतो, 125 आणि 3 पाची 15, म्हणून वजा 125 वजा 15 म्हणून अल्फाचा घन अधिक बीटाचा घन बरोबर किती किंमत आली, वजा 140. त्याचप्रमाणे अल्फाचा वर्ग अधिक बीटाचा वर्ग काय येतो, अल्फा अधिक बीटाचा कंसाचा वर्ग वजा 2 अल्फा बीटा, म्हणून वजा पाचचा वर्ग वजा दोन गुणिले कंसात वजा एक, म्हणून पाचाचा वर्ग 25 अधिक दोन, म्हणून अल्फाचा वर्ग अधिक बीटाचा वर्ग बरोबर 27.